महाविकास आघाडी बिघाडी सगळा सैराट झालाय गिरीश महाजन नाशिकमधील वाहतूक कोंडीमुळे होणारी समस्यांवर गिरीश महाजन यांनी म्हटलंय की वाहतूक कोंडीमुळे नाशिक कर त्रस्त आहेत अनेक वाहनांच्या मागे लाईट नाही नियम पाळत नाही सक्ती करावी लागेल मुख्यमंत्री यांना विनंती करणार अधिकाऱ्यांसोबत मी चर्चा करणार अतिक्रमण मुक्त करण्यासाठी गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया पुढील आठवड्यात मी पुन्हा येईन मंत्री सार्वजनिक जबाबदारी आहे मी आढावा घेईन सगळ्या दहा फूट बाहेर आहेत नियम पाळत नाहीत कपडाही बांधत नाहीत त्यामुळं अपघात होतात चालक आणि मालकांवर गुन्हा दाखल जिथून सगळ्या सळ्या भरल्या त्यांचीही जबाबदारी आहे नियम पाळले पाहिजेत पोलीस अधिकाऱ्यांनाही चर्चेसाठी बोलावलंय आम्ही भाजप स्वतः ट्रॅक्टरवर रिफ्लेक्टर लावलेत पालकमंत्री महाजन यांच्या प्रतिक्रिया पालकमंत्री व्हायला उशीर झालाय संक्रांत जाऊ द्या त्यानंतर होईल मी इथली सूत्र घ्यायला आलो नाही बीड संदर्भात प्रतिक्रिया मुख्यमंत्री स्वतः लक्ष घालत आहेत ज्या मागण्या झाल्या त्यानुसार काम सुरू सर्वांची चौकशी सुरू आहे चौकशी दिरंगाई होणार नाही मुख्यमंत्री यांनी सांगितलंय मुख्यमंत्री यांचा अभ्यास गाडा आहे बीड आंदोलनाविषयी गिरीश महाजन यांनी काय म्हटलंय प्रशासन आहे काळजी घेईल छगन भुजबळ लाडकी बहीण योजनेविषयी जी प्रतिक्रिया केली आहे त्याबद्दल गिरीश महाजन यांचे वक्तव्य माहिती घेतो काय म्हणाले औषध साठा आणि बिल थकीत याबद्दल गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया काही दिवसांपासून ऑपरेशन होत नाही मुख्यमंत्री यांना सूचना दिलेल्या आहेत सुरळीत होईल गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया महाविकास आघाडी तर बिघाडी सैराट झाल्यात एकमेकांवर आरोप करत आहेत आघाडी तुटली आहे ते एकत्र एक राहणार नाहीत कुटुंब वाचवण्यासाठी आघाडी होती संपूर्ण देशात आघाडी राहिली नाही महायुतीबद्दल गिरीश महाजन काय म्हणाले आम्ही लढणार आहे पण युतीबाबत अद्याप चर्चा नाही मुख्यमंत्री तेच सांगू शकतील स्वबळाबाबत निर्णय निर्णय घेतील नेते शक्तीपीठ महामार्गाबद्दल काय म्हणाले गिरीश महाजन पाहूयात परवानगी घेणं जिकेरीचा असतं जिथं कुंभ सुरू आहे तिथं आम्ही पाहणीला जाणार आहे पर्यावरण अडचण आहे त्याबाबत दिल्लीत बैठक घेऊन लवकर प्रश्न मार्गी लावू नये भूसंपादन मोबदला नाहीच मिळाला त्याबद्दल गिरीश महाजन यांनी म्हटलंय कुंभ मेळाव्यासाठी ज्या जमिनी घेतल्या त्यांना पैसे दिले पाहिजेत त्यांना पैसे दिले नाही पण दुसऱ्यांना पैसे दिले त्याबाबत चौकशी झाली पाहिजे नियम सोडून पैसे दिले गेल्यात त्यांना हुडकून काढलं पाहिजे काही दिवसात कच कशी चौकशी होईल काय कारवाई होते लवकर दिसेल आयुक्त चौकशी करतील शहा ठाकरे पवार आरोप करत आहेत त्याबद्दल गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया मी चांगलं बघतोय त्यात खोत नाही फोडाफोडी विद्यापीठाचं कुलगुरू काँग्रेस कुणी फोडली शिवसेना आमच्या सोबत होती त्यांना कुणी नेलं त्यांना गद्दार नाही म्हणणार का अमित भाई बरोबर बोलले भाजप बंडखोर आहे या वक्तव्यावर गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया एकाकी निर्णय होणार नाही एकीकडे लढला कपडे झटकून आला त्याला घेणार नाही गुलाबराव पाटील विषयी गिरीश महाजन म्हणाले माहीत नाही संक्रांत शुभेच्छा आणि खडसे यांच्याबद्दल गिरीश महाजन यांनी म्हटले त्यांच्या मी काही बोलणार नाही आम्ही कुणाचेही दुश्मन नाही दररोज एकमेकांना भेटतो मतभेद असतात सर्वांशी गोड बोलत असतो नॉयलॉन मांजा वापरू नये यासाठी महाजन यांचे आवाहन नॉयलॉन मांजा घातक आहे त्याचा वापर करू नका बांगलादेश जन्मपत्र याविषयी मंत्री महाजन यांच्या प्रतिक्रिया मुख्यमंत्री यांनी विषय गांभीर्यानं घेतलेला आहे बांगलादेश मधून आलेल्या लोकांना आपले लोकप्रतिनिधी प्रमाणपत्र देतात त्याबाबत तपास होईल धनंजय देशमुख यांच्या बद्दल गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया मुख्यमंत्री यांनी स्वतः लक्ष घातलंय प्रशासन लक्ष घालेल काही गोष्टी समोर आल्याशिवाय कारवाई करता येणार नाही ज्यांनी चूक केली त्यांच्यावर कारवाई बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना काय सूचना देण्यात आल्या काय तर नाही अजून मी विशेष आरटीओ अधिकाऱ्याला बोलवलाय सुद्धा बोलवलाय पोलीस अधिकारी आणि डिपार्टमेंट दोघांनी या ठिकाणी आजकाल शहरवासी सुद्धा सगळ्या ट्रॅफिकमुळे खूप परेशान आहे कुठेही कोणी गाडी चालवत कुठेही डिसिप्लिन पाळत नाही ट्रक च्या बाबतीवर मोठमोठे ट्रक आहे ट्रेलर आहेत त्यांना ट्रेलर सुद्धा नाही कसं ट्रॅक्टर सुद्धा आहेत त्यांना सुद्धा रेडियम सुद्धा नाही मागे ट्रक मोठे त्यांना रेडियम सुद्धा नाही मागे मग राष्ट्रीयच्या वेळी या गाड्यामध्ये फेल झाल्या किंवा ओव्हरटेक करायचं असेल तर अनेक वेळेला अपघात होत आहेत आणि म्हणून मी आरटीओ काँग्रेसशी चर्चा करणार आहे आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांना मी हो विनंती करणार आहे की एक मुंबईलाच सर्व राज्याचे सर्व अधिकारी आहेत संबंधित मंत्री आहेत त्यांची बैठक घेऊन हे नियम नियम आहेत पाले थे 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 ते पाळले गेले पाहिजे त्या संदर्भामध्ये आपल्याला सक्तीच करावी लागेल आणि त्या विनाकारण निर्माणात लोक त्या ठिकाणी मरत आहेत त्याचे जीव जात आहे आणि म्हणून आज नाशिकला सुद्धा मी अधिकाऱ्यांशी चर्चा करणारे आलेले आहेत आणि त्यांच्या संदर्भामध्ये अं सूचना देणारे कडक सूचना देणारे जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे रस्ते सुरक्षा समिती यांची बैठक तेवढ्या चार म्हणजे बंद होण्यासाठी फिल्डवर फिरत नाही इतक्या अतिक्रमण आहे शहरामध्ये पण पोलीस कलेक्टर ऑफिस किंवा महापालिका काम एकंद्र पुढच्या आठवड्यामध्ये मी पुन्हा येईल त्यावेळेला सर्वांची आपण त्या ठिकाणी बैठक घेऊन मला तसं काही खातं नाही अधिकारी पण मला वाटतं मंत्री म्हणून सार्वत्रिक जबाबदारी आहे जरपुरात लोक जात आहेत लोकांचे जीव जात आहेत लोक भरतायत अशा आपल्या चुकीमुळे अनुशासन इंदेमुळे मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये मी सर्व अधिकाऱ्यांशी एकदा बोलेला जिल्हाधिकारी पण नाहीये बाहेर ट्रेनिंगला गेलेले आहेत श्या। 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 पर तो या संदर्भामध्ये निश्चित आपण खबरदारी घेऊ राष्ट्रीय चर्चा केली नियम नेमका बसलेले आहेत आपल्याशी बोलायचं म्हणून मी इकडे अपघाती पण त्या संदर्भामध्ये मी त्यांना स्वतः सूचना देणार आहे की अशा पद्धतीने तुम्ही काही केंद्र ठेवा ना का कोणी कुठे गाडी उभं करतो कुठे आसाऱ्या जवळपास दहा दहा फूट बाहेर खूप स्टील निघालेल्या आणि तुम्ही अशा पद्धती लोकांचे जेव्हा अनेक पण अशा अपघात झालेले आहेत आज झालेला असतलं नाहीये अनेक वेळेला अशी परवानगी आहे का की तुम्ही त्या बॉडीच्या बाहेर ट्रकच्या दहा फूट तुम्ही आसारे ठेवा बरोबर नाही त्याला कुठे काळजी घेत नाही कुठे लाल दिवा लावला ला पाहिजे तो कुठे लावत नाही लाल कपडा तरी बांधला पाहिजे तो सुद्धा नाही त्यामुळे रात्रीच्या वेळी आसारे दिसत नाही लोकांना वाटतं पण ट्रकच्या जवळ जाते पाच फुटार दहा फुटापर्यंत पन्नास फुटपर्यंत आसारेच बाहेर आहेत त्यामुळे असे अपघात होत आहेत मला वाटतं त्या संदर्भात आज ट्रकचा ड्रायव्हर तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला ट्रकच्या मार्गावर सदृश मनुष्य गुन्हा दाखल झाला आणि त्याचबरोबर तिथून ही आसारी भरली गेली त्या कंपनीतून त्यांची जबाबदारी पण त्यांच्यावर एक कारवाई करण्यात आलेली आहे यापुढे सगळ्यांनी खबरदारी घ्या नुसतं ट्रक मालक आणि ट्रक चालकाची जबाबदारी नाही तर ज्यांच्या कारखान्यातून हा माल भरला जातोय त्याची सुद्धा ही जबाबदारी आहे त्यांनी काही खबरदारी घेतली पाहिजे काही नियम पाळले पाहिजेत नुसतं भरून दिला माल आता किती आहे ओरडोड आहे किती कमी जास्त ते बघितलं जाईल पण अशा पद्धतीने बारा बारा दहा दहा फूट पंधरा फुटापुटी जर बाहेर असायला ठेवल्या तर अपघात होणार आहे आणि गुन्हे टाळण्यासाठी आपल्याला नियमाची कडक अंमलबजावणी करावी लागेल म्हणून मी त्या संदर्भामध्ये पोलिस अधिकाऱ्यांना आहे त्यांना सूचना देतोय आरटीओ डिपार्टमेंट आहे हायवेचे अधिकारी आहेत त्या त्यांना सुद्धा बोलवलंय कारण त्यांची गस्ती घालणाऱ्या गाड्या असतात कुठे गाडी फेल झालेली आहे त्याला खरं गार्ड करायला पाहिजे त्याला काहीतरी ट्रायंगल असतं धोक्यात रेडीम लावलं ते लावलं पाहिजे लोकांना कळतं कि ते काहीतरी आता वाहन थांबलेलं आहे काही ते फेल झालेला आहे काळजी घेतात लोक पण काहीच असेल तुम्ही नुसत्या गाड्या केल्याने चालले कसं होईल ट्रॅक्टरच्या बाबतीत अनेक अपघात प्रॉल्यामध्ये गाड्या घुसून दिल्या मिळवतात रात्री टॉल्यांना कुठे रेडीम पट्टी नाही कुठे टेल्यानंतर कुठेच नाही आणि त्यामुळे अनेक अपघात होतात आणि म्हणून आता आम्ही निर्णय केला की आमच्या पक्षातर्फे भारतीय जनता पक्षातर्फे आता आम्ही रेडियम लावायची बोई सगळ्या मार्केट कमिटीमध्ये जाऊन सगळ्या शंभर टक्के ट्रॅक्टर पण आमच्याकडून सीएसआर मधून असेल कोणी सोशल असेल कोणी एनजीओ असेल हे पण आम्हाला मदत करतील पण आम्ही त्या ठिकाणी स्वतःहून ते लावणार आहोत आणि शहरातल्या ट्रॉफिक त्याचं नियोजन कारण शहराच्या उठापुणाखाली कोणताही रस्ता बरं कोणताही चालू खूप काम चालू सगळ्यांना समन्वय नाही सगळ्यात आणि सगळ्यांबाजून येणार आहे निश्चित एक दोन चार दिवस जाऊ द्या मी पुन्हा खूप आठ दिवसामध्ये या संदर्भात सगळ्या मिटिंग म्हणजे कुंभमेळा मंत्री मी आहे त्या संदर्भामध्ये कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये कोणती विस्तृत बैठक कारण तर उशीर होत चाललेला आपला फार वेळ नाही आपल्याकडे चार पाच वर्षाचं नियोजन आहे पण आता दोन वर्ष आपल्याला राहिलेले आहेत निश्चित त्या संदर्भामध्ये एकच आठवड्यामध्ये पुढच्या आठवड्यात चार पाच पाच सहा दिवसामध्ये मोठी विस्तृत बैठक या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की जाऊन लगेच बैठक या अधिकारी म्हणतात की बाबा आपला उशीर व्हायला नको आपल्याला मोठी कामं करायची करायचे विषय आहेत अनेक विषय आहेत त्यासाठी तातडीने आम्ही या ठिकाणी बैठक घेऊन सगळे जे विषय आहेत आपलं काय म्हणणं आहे ते आम्ही त्या ठिकाणी विचारात घेऊ कारवाई करून पालकमंत्री असं काही नाही पण निश्चित थोडा उशीर पालकमंत्रीच आहे मला वाटतं की लवकरच संक्रांत येऊ द्या संक्रांत येऊ द्या संक्रांत जाऊ द्या संक्रांतीनंतर मला वाटतं सूत्र पक्ष जे दिली ते सीएम साहेब जे दिली ती जबाबदारी सूत्र घ्यायला आलेलं नाही संक्रांतीचा मुहूर्त आहे का मंत्रीपदा मला झाल्यावरच होईल जाऊ त्या सत्रात जाऊ त्यानंतर मला वाटतं निर्णय होईल ऑलरेडी तुम्ही कृष्ण कुटुंब आहेत त्या कुटुंबियांना धोका आहे अशा स्वरूपाचा आरोप बजरंग सोनम यांनी केला आहे कुणाचा राजीनामा घ्यायचा नाहीये मात्र या प्रकरणामध्ये सीआयडी देखील माहिती देण्यासाठी टाळाटाळ करते असं त्यांचं म्हणतो मला वाटतं मान्य मुख्यमंत्री मोदी स्वतः लक्ष घालता या विषयावर ते स्वतः गृहमंत्री सुद्धा आहेत अतिशय उच्च सगळ्या चौकशी सुरू आहेत ज्या ज्या प्रमाणे मागण्या झाल्या त्याप्रमाणे सगळ्या अधिकारी ठिकाणी काम करत आहेत आणि अतिशय वेगाने अतिशय गती या प्रकरणामध्ये आता आलेली आहे सगळ्या लोकांच्या चौकशी आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहे कोणाचे फोन काय मला असं वाटतं की चौकशी झाल्यावर या बाबतीमध्ये निर्णय होईल पण चौकशीमध्ये कुठेही दिरंगाई होणार नाही कोणालाही पाठीशी घाटल्या जाणार नाही हे वारंवार मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या सांगितलं तीनशे दोन दाखल करा अन्यथा मोठा दाखल करावा मी सांगितलं सगळ्या कायदेशीर बाबत बाबी तपासल्या जातील त्या त्यांनी निर्णय होईल मान्य मुख्यमंत्री महोदय आपल्याला माहिती आहे त्या संदर्भामध्ये त्यांचा अभ्यास अधिक गाडा आहे ते स्वतःलबी आहे एलएलबी आहे बी आहेत वकील आहे त्यामुळे ते कुठे कुणाला पाठीशी घालणार नाही याची आपण तो धनंजय देशमुख टॉवर आंदोलन करता येणार करावी या मागणीसाठी गावकरी पण देत आहेत आणि गावकरीवरून पुढे मागणीची धमकी ते आहेत मला वाटतं तिथे प्रशासन आहे ते नोकरी काळजी घेईल कारवाई करतील निर्णय घेतील सक्षम सक्षम असलेल्या आर्थिक आर्थिक सक्षम असलेल्या बहिणींनी लाटरी बहिणी योजनेचा फायदा घेऊ नये गुन्हे दाखल होऊ शकतात माझं आवाहन यांनी काल केलं तर नेमकी शासनाची काय भूमिका नेमकी ऐकलं ते काय म्हणजे शिर्डीला होतो त्या शिर्डीने स्वतः पैसे जमा करावे ज्या नियमबाह्य आहेत त्यांनी त्या योजनेतला लाभ द्यायचा नाही असं स्वत पुढे येऊ सांगावं असं पैसे नाही त्याच्यापूर्वी जे पैसे गेले ते गेले त्याच्या पुढे तरी असं नको आणि बसेल त्यांनी स्वतःहूनच स्वतःचा अर्ज काढून घ्या असं मागे घ्यावा माहिती घेतो काय मुंबई महापालिकेच्या महापालिकेचे जे रुग्णालय आहेत त्या ठिकाणी औषध पुरवठा दिलेला नाहीये कारण त्यांची बाकी आहे त्या संदर्भात नेमकं काय शासनाच्या उत्तरांना अपेक्षित गेल्याच बैठकीमध्ये मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये मी हा विषय सुद्धा होता की काही दिवसापासून तिथे ऑपरेशन होत नाहीये कार्डिओन सगळे ऑपरेशन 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 मोठे होत नाही काही थकबाकी झालेली आहे निश्चित आहे मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ त्या ठिकाणी कमिशनरशी संपर्क साधून त्यांना सूचना दिलेल्या आहेत मला वाटतं आता हे सुरळीत झालेलं असेल नसेल झालं तरी पण मला वाटतं या दोन तीन दिवसामध्ये कुठेही कोणाची थकबाकी राहणार नाही अशी काळजी शासन घेईल हो प्रतिमा खराब होणार अशा पद्धतीचा काही काम वक्तव्य करू नका असं काल अमित भाईने अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे नेमकं काय या बैठकीत सांगण्यात आला नेमकं काय कोणाकडे इशारा होता मी व्यवस्थेमध्ये होतो त्या बैठक झाली त्या बैठकीला तुम्ही होता त्या बैठकीमध्ये अमित शहा असं म्हटलंय का की सरकारची प्रतिमा खरा बोलणार नाही त्यामुळे अशा काही सूचना सांगण्याची गरजच नाही मला वाटतं पण अमित भाईनी सांगितलं तर त्यात काय सरकारची प्रतिमा खराबरे सोनी स्टेटमेंट करू नका परस्पर म्हणजे तिथं काय <laughs> सरकार त्यांची जबाबदारी तसं जो भरता सुद्धा आम्ही पण खाती सुद्धा तसं तुम्हाला पैकेज स्टेटमेंट करू नका या वसत बोलू नका आपल्याला जेवढी माहिती आहे किंवा आपल्या खात्याच्या समोर तेवढंच बोला म्हणजे ते काय आहे आप आणि काँग्रेसचा जो काही वाद मंत्रिमंडळ मध्ये सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर आपला डिस्ट्रॉय ठरवण्याचं काम काँग्रेस करत आहे असं करू नये अशा स्वरूपाचं त्यामध्ये आणि एक प्रकारे महाविकास आघाडीमध्ये आता सगळं का म्हणत बिघाडी झालेली म्हणून किंवा सगळं त्यांचं सैराट झालेला असं पण म्हणून काय त्यांच्याबद्दल काय बोलावं सगळे एकमेकाविषयी बांधतायत बोलतायत एकमेकाला दोषारोप देत आहेत एकमेकावर आरोप करतायत ते आता सोबत राहणार नाही हे सर्व पक्ष स्वच्छ आहे त्यांची महाविकास आघाडी सगळी तुटलेली म्हणजे दुसरी इथे राज्यातलेच नाही देशभरामध्ये म्हणजे दे पश्चिम बंगाल पासून बघा सगळेच बघा त्यामुळे मला असं वाटतं की क्षणिक थोडं आपापले कुटुंब वाचवण्यासाठी ती आघाडी होती पण आता त्यांनी बघितलं देशभरामधून त्यांना कोणीही प्रतिसाद मतदार देत नाही सगळी अतिशय दैनावस्थाने जी झालेली आहे ते राज्यामध्ये ते विचारून नका काय झालं तुम्हाला माहिती कसं चाललं नाही वाटतं की ते आता आघाडी राहिलेलीच नाही त्यामुळे तसे ते वेगवेगळ्या निवडणुका लढतील आणि देखील आपल्या समोर येतो आगामी महापालिका निवडणुका आहेत त्यामध्ये महायुती एकत्र लढणार किंवा कसे कारण आता नाशिकमध्ये शिवसेनेचे जे पदाधिकारी ते अनेक बाहेरच्या लोकांना घेत आहेत जेणेकरून त्यांचे बाहेर पूर्ण राहिलं त्यामुळे भाजपमध्ये आज असता आहे की आपल्या जागा कमी होते हा ज्या त्या पक्षाचा प्रश्न आहे कोणी कोणाला घ्यावं कोणी कोणत्या पक्षामध्ये जावं तर कोण थांबू शकतं कुठे कुठे जाऊ शकतं बाबीच लढणार आहोत आणि अजून युती महायुतीचं काय युतीचं काय या संदर्भामध्ये अध्यक्ष आहेत चव्हाण सर आहेत रवीजी किंवा आमचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी तेच त्या बाबतीमध्ये निर्णय घेतले तेच सांगू शकतील पण कार्यकर्त्यांचा आग्रह स्वबळावर लढावं महापालिका माझ्या कार्यकर्त्यांनी त्या स्वबळावर देते विचार करतील आतापर्यंत प्रत्थ भाऊ एम एस आर टी सी ने शक्तीपीठ महामार्गासाठीची परवानगी मागितलेली आहे पर्यावरण मंजुरीसाठी केंद्र सरकार परवानगी खेळत थोडंचं असतं मला असं वाटतं माझ्याकडे तो विषय आलेला आहे आम्ही पुढच्या आठवड्यात आता आम्ही कुंभ वेळ नियोजनासाठी आम्ही आता ज्या ठिकाणी कुंभ सुरू आहे त्या ठिकाणी दोन तीन दिवस दोन सगळे अधिकारी घेऊन तिथे आम्ही पाहणी करणार आहोत किंवा खूप सुंदर नियोजन आज उत्तर प्रदेश मध्ये कुंभच्या ठिकाणी घेतल्यावर मला असं वाटतं की आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहणी करू काय काय आपल्याकडे करण्यासारखं चांगलं त्यातून आम्ही तेही निर्जीत घेऊ आणि आपण जे म्हणामध्ये पर्यावरणाचं थोडस रक्षण आहे पण दिल्लीला बैठक दबा करणार पाच सहा दिवसालाच होईल ते लवकरात लवकर हा आपण पर प्रश्न आहे तो मागील जमिनी संपादित केल्या होत्या तेच शेतकरी अजूनही पैशासाठी एका दुसऱ्याची तयारी करतोय ज्या शेतकऱ्यांना अद्याप त्यांचा मोबदला मिळाला नाही अनेक वेळा मुख्यमंत्र्यांना भेटले भेटले फडले ज्या जमिनी आपण अक्वायर करतो त्यांना पैसे दिलेच गेले पाहिजे ठिकाणी दिले गेले पाहिजे वर्षानुवर्षी जमीन आपण त्याच्या घेतलेल्या आहेत पण मधल्या काळामध्ये काही त्यांना सोडून दुसऱ्या लोकांनाही पैसे दिले गेलेत ही गोष्ट समोर आलेली आहे ही माहिती समोर आलेली ही गोष्ट समोर आलेली आहे ही माहिती समोर आलेली आहे मला वाटतं त्याची चौकशी झाली पाहिजे एकदा तेव्हा ज्या जमिनीची गरजच नाही अशा जमीनचे तुम्ही पैसे घेतात ते लाटतात आणि ते बिचारे लोक वर्ष वर्षी आमच्याकडे जमीन त्यांनी ठेवून दिलेले आहेत कुंभमेळ्यासाठी आम्ही आरक्षण टाकून दिलेलं आहे त्यांचा काय दोष आहे त्यांना पैशाला दिले गेले पाहिजे पण ते का दिले गेले नाही नियम सोडून कुणाला दिले गेले ते आता कमिशनर आल्या होत्या आयुक्त महापालिकेच्या त्यांनाही सांगितलंय की अशी सगळे लोक हुडकून काढा यापूर्वी देखील भूसंपादनाच्या या सगळ्या संदर्भात अनेक तक्रारी झाल्या मात्र चौकशी नेमित्त ती कारवाई होत नाही आताही पुन्हा साठ कोटी रुपया पंचावन्न कोटी रुपया प्रकारला चौकशी नेमलेली आहे महापालिकाय मात्र ही चौकशी आणि विशेषतः अधिकाऱ्यांवर दोष होणार मला वाटतं येत्या काही दिवसामध्येच आपल्याला कशी चौकशी होते काय निर्णय होतो काय कारवाई होते हे आपल्या समोर येत सध्या जे दोषी आहे त्यांना चौकशीला अहवाल बनवण्याचं काम केलेलं असं होणार नाही वरिष्ठ फटका चौकशी करू तर मला वाटतं आपल्याला प्रतिसाद सक्षम आहेत मला वाटतं त्यांच्या मार्फत करू अमित शहानी काल असं म्हटले की शरद पवारांनी काय म्हणतात राजकारण केलं आताच उद्धव ठाकरेंना देखील करून दिलेली आहे उद्धव ठाकरे आहे कशा पद्धतीने आपण बघूया चांगलं बघतोय काय यात खोटं काय हे मी बरोबर सांगितलेलं आहे ठीक मागे म्हटलं की पवार साहेब तर या सगळ्या फोडाफोडीच्या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत मी मागे सांगितलं आपल्याला सांगितलंय खरं ही सुरुवात त्यांनीच केलेली आहे आज त्यांचं घर फुटलं म्हणून त्यांना वाईट वाटतंय सुरुवात कोणी केली काँग्रेस फोटण्याचं काम कोणी केलं ते मुख्यमंत्री कसे झाले त्याच्या समोर आहे आणि उद्धवजी आमच्या सोबत होते पंचावन्न जागांच्या जिंकून आले ऐंशी पाच म्हणजे एवढा बहुमत असताना ते काँग्रेसकडे जाऊन बसले स्वर्गीय बाळासाहेबांच्या सगळ्या विचारांना तिलांजली दिली पवारसाहेबांकडे जाऊन बसले मग त्यांना गद्दार बसलं नाही म्हणायचं काय म्हणायचं राबडी म्हणायचं अमित भाई ते बोलले ते सगळेच बोलतायत हो आगामी महापालिका निवडणुकांच्या आहे जे पक्ष सोडून गेलेले आहेत त्यांनी लोकसभा विधानसभेच्या विरोधात काम केलं त्यांना परत घेण्याच्या आपल्या आमदारांनी असं भूमिका घेतली की अशा लोकांना म्हणून घेऊन आहे पक्षात पोलिसांच्या त्या संदर्भामध्ये असा एका निर्णय कुठे घेतला जाणार नाही सर्वांना विश्वासात घेऊन आमदार असतील आमचे पदाधिकारी असतील अध्यक्ष सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच हा निर्णय केला जाईल असं आला झालं तिकडे लढला नाला कपडे झटकू इकडे आला तिकडे विरोधामध्ये काम केलं जातं तिकडे मार्गीडी आमच्याशीच केल्या आमच्या लोकांचे कार्यकर्ते त्याला नवीन घेऊन टाका असं इतक्या होणार नाही सर्व विचार कुठं हा निर्णय होईल कार्यकर्त्याकडे वाकड्या नजरेने पाहिल्यास मंत्री काय असतो ते दाखवून देऊ असं काल गुलाबराव पाटील म्हणाले एकूणच जळगावच्या पालकमंत्री पदावर त्यांनी दावा केलेला दिसून येतोय आहे तुमच्या विरोधकांना शब्द रोपी कशा स्वरूपाचा तिळकू द्या विशेषतः खर्च आहे पुढे पण सांगितलं का मी त्याच्यावर बोलणार आहे पण मी पण त्याच्यावर बोलणार सरकार पूर्व सध्याला कशा लाभांना कसं नाही विरोधक पण ते आपल्या शेअर मतभेद असतात राजकीय मतभेद असतात पण आम्ही काही प्रकारचे दुष्परणं आहोत काही प्रकारच्या ज्वार होतो असं कुठेच नाहीये हे अपन असतो त्या गोष्टीला एका समर्थक पण असं सार्वत्रिक नसतं त्यामुळे आम्ही भेटत असतो गोड होत असतो प्रत्येकाने पद उडवावे मात्र काय माणसाचा वापर करून आवाहन करू खरंय पतंग आपल्याकडे मोठ्या प्रमाणात विशेष करून एवढा नाशिक या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पतंग बस साजरा केला जातो पण या पतंगामुळे आपण बघितलं असेल अनेक लोकांचा जीवही जातो म्हणजे पक्षी प्राण पक्ष्यांतर जातोच पण त्याबरोबर स्कूटरवर चालणारी माणसं असतील पण मुलं मुली असतील किंवा नागरिक असतील त्यांनाही खूप मोठा आपण तुम्ही दाखवतात कि किती लोकांना त्रास झाला किती लोकांना प्राणही पमावे लागले किती जखमी झाले मला वाटतं या संदर्भामध्ये माझ्याचा वापर आपण करू नये निश्चित आपला सण आहे आपण त्याचा आनंद घेतलाच पाहिजे पण हे होत असताना कुणाचे जीवार भेटणार नाही कुणाच्या घरामध्ये उगाच दुःख होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे कारण ज्यांच्या घरचं मुलाला मुलीला कुणाला लागलं किंवा त्याचा जीव जातो त्याच्या घरामध्ये काय आमचा अंधार होतो त्यामुळे मला असं वाटतं की